Audio Jungle. Audio Jungle.
डोळ्यांचे विकार मोफत तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन बुधवार तारीख पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय पेण येथील सभागृहात करण्यात आले आहे. शिबिराचे आयोजन लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल, तहसील कार्यालय पेण, पेण पोलीस स्थानक व प्रीती सहयोग सेवा केंद्र, शिक्षक सोसायटी पेण यांच्या विद्यमाने करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन तहसीलदार तानाजी शेजाळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रांत प्रवीण पवार, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, नायब तहसीलदार नितीन परदेशी, शिबिर संयोजक विनोद पाचघरे, आयोजक तुकाराम म्हात्रे आदी शासकीय कर्मचारी उपस्थित होते. यावेळी सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच कुटुंबीय यांनी शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी केले. पेण तालुक्यातील पोलीस कर्मचारी, महसूल व अन्य शासकीय कर्मचारी तसेच पंचायत समिती कर्मचारी, नगरपालिका कर्मचारी व कुटुंबियांनी डोळ्यांच्या विकाराचे मोफत तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचा लाभ घेतला.
ट्रस्ट पनवेल यांच्यामार्फत आज आपण डोळ्याची तपासणी सर्व कर्मचाऱ्यासाठी ठेवलेले आहे. या ठिकाणी तहसील ऑफिसचे कर्मचारी असतील, पोलीस स्टेशनचे कर्मचारी असतील, sub register office, treasury office आणि फॉरेस्ट ऑफिस असं सर्व कर्मचाऱ्यांना इथं आज दुपारी दोन वाजेपर्यंत डोळे तपासणीसाठी मोफत व्यवस्था चॅरिटेबलने ठेवलेली आहे.
महत्त्वाचा आहे आपल्या जीवनात आणि त्याचे निगा राखण्यासाठी कर्मचाऱ्यांना आपल्या कार्यबाहुल्यामुळे वेळ नसतो, म्हणून ही आरोग्य योजनेखाली हे मोफत नेत्र शिबिर इथे आयोजित केलेलं आहे. त्यासाठी तहसीलदार, मान्य तहसीलदार, मान्य पोलीस इन्स्पेक्टर साहेब आणि इतर त्यांचे नायब तहसीलदार यांनी फार मोलाचं सहकार्य इथे केलेलं आहे आणि लगेच मान्यता दिलेली आहे. आणि अशा तऱ्हेने हे आयोजित केले. याच्यासाठी काही पैसे खर्च होत नाही. बाजारात खाजगीमध्ये चाळीस पन्नास हजार रुपये खर्च येतो, त्यापेक्षा हे अजिबात मोफत आहे, म्हणजे काही खर्च येणार नाही. आणि अशा तऱ्हेने याच्यात सगळ्यांनी सहभाग घेऊन आपल्या कुटुंबियासाठी, कर्मचारी कुठेतरी फायदा घेतील परंतु कुटुंबीय घरी राहतात त्यांच्यासाठी हे आयोजित आहे. आणि बाहेरचे लोक आले तरी आम्ही घेऊ, आज काही प्रश्न नाही आहे. आणि अशा तऱ्हेने हे यशस्वी व्हायला पाहिजे शिबिर. मुळात कॅटरॅक्ट ऑपरेशन आम्हाला महत्त्वाचं आहे. पंतप्रधानांनी अलीकडे देशा देशव्यापी हे समारंभ आता आयोजित करायला लागले, कारण देश ह्या कॅटरॅक्टपासून मुक्त करत आहे. त्यांनी त्यांनी ह्या दोन महिन्यापूर्वीच ही घोषणा केलेली आहे. आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून हे करतो काम आणि आतापर्यंत तीन चार हजार केसेस झाल्यात आमच्या आयोजनामुळे. गावाकडे पण घेतो, कुठेही तुम्ही बोलवा तरी आम्ही मोफतच येतो. तुमच्या गावाला बोलवले तरी पण मोफत आणि इथे सामूहिक हॉलमध्ये ठेवला तरी पण मोफतच.
A M news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.